नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण आज आलो आहे जाली उचलायला. आपण काल संध्याकाळी जाली टाकलेली होती, तर आपण आता आपल्या जालीवर पोचलेलो आहे. बघूया आपण जाली उचलून आपल्याला आज काय भेटते. तर चला आज जाली उचलून घेऊया आता. मित्रांनो, आपण आपलं जालं बोटीत खेचून घेतलेलं आहे. तर आपण आता बोटीत खेचून घेऊया, बघूया आपल्याला काय आता बघायला भेटते. तर जालं आपण खेचून घेऊया. जाल्यामध्ये कचरा बघा मित्रांनो, आपल्याला काहीतरी खेचते, बघूया काय लागले जालाला. आणि बघू शकता मित्रांनो, आपल्याला खाजरी लागली आहे. हे बघा, खतरनाक साईज आहे, बघा केवढी मोठी आहे आणि जिवंत आहे, म्हणून ती आपल्याला खेचत होती. आपण खेचून घेऊया. मित्रांनो, जाले उचलतानाच आपल्याला लगेच बाईट देत होती. बघूया, काढूया, जिवंत आहे. आणि मित्रांनो, हिला काढताना व्यवस्थित काढायला लागते, कारण की हात फाडू शकते. एकदम भारी साईजची आहे, एकदम घुसले ती, जास्त जोरात घुसले म्हणून ती जास्त अटकले. एकदम जिवंत आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, आपली खाजरी काढून झालेली आहे, एकदम जिवंत साईज आहे, बघू शकता.
खतरनाक पीस आहे बघा, एकदम जिवंत जिवंत लागले आहे, भारी. बघूया आता पुढे आपल्याला दुसरं काय बघायला भेटते. हिला ठेवून देऊया. आता मित्रांनो मस्त साईजचं एक ढोंढेरा आलेला आहे. आता आपण त्याला आतमध्ये बोटीमध्ये खेचून घेऊया, जाळ्यामध्ये अटकलेला आहे बघा, साईज मस्त आहे, अटकलेला आहे, पूर्ण फिरलेला आहे. काढून घेऊया याला. मित्रांनो आपल्याला दोन पीस पडलेले आहेत आणि मस्त साईजचे पडलेले आहेत. एक खाजरी पडलेली आहे आणि एक ढोंढेरं पडलेले आहे. तर बघूया दुसरं पुढे काय पडते आपल्याला बघायला भेटेल. एकदम ताजं आहे, बघू शकता, एकदम ताजं ताजं पडलेलं आहे, एकदम ताजं ताजं पडलेलं आहे. ठेवून देऊया याला. आता परत आपण जाळे थोडं अजून उचलायचं आहे, उचलून घेऊया, बघूया काय दुसरं भेटते आपल्याला. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता दुसरी एक खाजरी आलेली आहे आपल्याला आणि मस्त साईजची आहे, ही पण जिवंत आहे, बघू शकता, जबरदस्त आहे, जाम भारी पीस आहे.
मित्रांनो, आज आपलं काम झालंय. खतरनाक पीस लागलाय. मच्छी पण मस्त भेटली आपल्याला, एकदम जिवंत आहे, पाहू शकता, एकदम जिवंत साईज आणि मस्त साईज. मित्रांनो, हिला अस्ते अस्ते काढायला लागते. जर आपला जरा तरी काढताना बॅलन्स सुटला तरीही हात फाडू शकते आपला आणि हात जबरदस्त फाटू शकतो, म्हणून व्यवस्थित काढूया. हिला असं पकडायला लागते. बघा, मस्त साईज आहे, बघू शकता, खतरनाक साईज. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आज आपल्याला काय काय भेटलेलं आहे. दोन खाजऱ्या भेटल्या आणि दोन ढोंढेरी भेटली. मस्त साईजची आहेत. दाखवतो तुम्हाला आता एकदा परत. मित्रांनो, काय साईज आहे जबरदस्त. खाजरीची पण साईज जबरदस्त आहे. दोन्ही पण खाजऱ्या जिवंत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ढोंढेरी पण एकदम जाम भारी साईज आहे. सगळे आपल्याला जिवंत भेटलेले आहेत आणि एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आजची Fishing जबरदस्त झाली आहे. चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Virar cha Koli YouTube चॅनलचा हिस्सा व्हा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.